और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण डोंबिवली महापालिकेने आजपासून डोंबिवली पूर्वेतील शिवमंदिर मोक्षधाम स्मशानभूमी नूतनीकरणाच्या नावाखाली इतर कोणतीही ठोस उपाययोजना न करता पुनर्बांधणीकरिता बंद केल्यानं महाराष्ट्र नवनिर्माण सेना डोंबिवली शहराच्या वतीने आक्रमक होत जाब विचारण्यासाठी शिवमंदिर स्मशानभूमी येथे धडक दिली. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना डोंबिवली शहराच्या वतीने शिवमंदिर स्मशानभूमी बंद करण्याच्या महापालिका विरोधात तीव्र नाराजी व्यक्त करत महापालिकेचे कार्यकारी अभियंता यांना जाब विचारला. महापालिकेच्या वतीने ज्या स्मशानभूमींच्या जागा निश्चित करण्यात आल्या आहेत तिथे प्राथमिक सुविधांची पूर्तता न केल्यानं नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण आहे. मनसेनं या गोष्टीवर तीव्र प्रतिक्रिया देताना ही स्मशानभूमी नूतनीकरणासाठी पूर्ण बंद करण्यापूर्वी इतर स्मशानभूमीमध्ये सुविधांसह 24 तास कर्मचारी उपलब्ध करून देण्याची मागणी करतानाच शिवमंदिर स्मशानभूमीचा बंद झाल्यापासून सुरू होण्यापर्यंतचा कालावधी निश्चित करावा व या सर्व गोष्टी होत नाहीत तोपर्यंत सदरची स्मशानभूमी बंद करू नये. तात्काळ ही स्मशानभूमी पुढील चर्चेनंतरच बंद होईल अशी माहिती प्रशासनाने दिली. इतर कोणत्याही कारणास्तव शिवमंदिर स्मशानभूमी कायमची बंद करण्याचा घाट घातला तर गाठ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशी आहे अशी स्पष्ट ताकीद मनसेकडून देण्यात आली आहे.
आज सोमवार दिनांक 1 डिसेंबर 2025 पासून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने ही मोक्षधाम स्मशानभूमी शिवमंदिर रोड हा बंद करण्याचा निर्णय घेतला होता. परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आपले सर्व सहकारी इथे येऊन महानगरपालिकेचे कार्यकारी अभियंता श्री सांगळे यांच्याशी चर्चा केली. इतर शहरातल्या इतर ज्या स्मशानभूमी आहेत त्या योग्यरित्या कार्यान्वित नाहीत, तिथे पुरेशा सुविधा उपलब्ध नसल्या कारणाने नागरिकांच्या कोणत्याही हरकती सूचना न मागवता ही स्मशानभूमी बंद करू नये. त्याचप्रमाणे याच्या दुरुस्तीचा नूतनीकरणाचा कालावधी निश्चित करावा. या सगळ्या मागण्या आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने महापालिकेसमोर मांडलेल्या आहेत. महापालिकेने आश्वासन दिले, त्यानुसार आज मी डोंबिवलीकर नागरिकांना आवाहन करू इच्छितो की महानगरपालिकेच्या या सगळ्या गोष्टी इतर सुविधा इतर ज्या स्मशानभूमी आहेत तिथे जोपर्यंत मिळत नाही किंवा इथल्या कामाचा कालावधी निश्चित होत नाही तोपर्यंत ही स्मशानभूमी कार्यान्वित राहील. आपण जर बघत असाल तर आता सुद्धा एक इथे शव आलेला आहे. तर त्यानुसार पुढील लेखी आश्वासन महानगरपालिकेकडनं मिळेस्तोवर ही स्मशानभूमी कार्यान्वित राहील.
नमस्कार. शिवमंदिर रोड स्मशानभूमी ही काही दिवसापूर्वी बंद राहणार होती असं सगळ्याकडे मेसेज फॉरवर्ड होत होता. आज आम्ही येथे पाहणी केली आहे आणि इतर ज्या महापालिकेने जे स्मशानभूमी चालू राहणार आहे ते सांगितले आहे, तर याची 100% जेव्हा चालू होतील तेव्हा ही स्मशानभूमी बंद व्हावी ही आमची मागणी होती. आणि स्मशानभूमी बंद असा मेसेज जो फिरत होता, आज आम्ही येथे सर्व महाराष्ट्र सैनिक इथे येऊन आम्ही स्मशानभूमी सुरू केलेली आहे. मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की शिवमंदिरची स्मशानभूमी ही सुरू आहे. जोपर्यंत इतर स्मशानभूमी 100% सुरू होत नाही तोपर्यंत ही स्मशानभूमी बंद करू नये ही आम्ही मागणी केलेली आहे. आणि ती आम्हाला कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्याचा शब्द दिलेला आहे आणि ती सुरू राहणार आहे, याची सगळ्यांनी नोंद घ्यावी.
या प्रसंगी मनसेचे महिला सेनेसह सर्व पदाधिकारी उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.